माझे एक समर्थक आहे शीतल भरणे म्हणून तिच्या मिस्टरांचा मला फोन आला की ताई काहीतरी व्हिडिओ फिरताय आणि काही गरज लागली तर आम्हाला सांगा आम्ही येऊ कसले तर त्याने मला ते पाठवलं ऍक्च्युली मी त्या मूर्ख माणसाला ब्लॉक केलेलं आहे बऱ्याच दिवसाचं त्याच्यामुळे ते काही लिंक माझ्याकडे ओपन होत नव्हती पण ते त्याचं दिसलंय थोडासा चेहरा वगैरे ते ओळखून घेत नाही त्याला म्हणलं दादा नेमका विषय काय तुम्ही तुम्हाला सांगा मग त्याने सांगितलं की ताई तुमच्या विरोधामध्ये आज भोसरी या ठिकाणी आंदोलन आहे आणि गुन्हे दाखल होणार आहे सकाळी मला वाटतं काहीतरी वाजता दादाचा फोन आला असे मला रात्री जरा उशीर झाला होता मला झोपायला अं बरं नाही मला ना झोपच येत नव्हती त्यामुळं रात्री ती असते मी एक छोटीशी ती खाल्ली मी आणि नंतर मला एक दीड वाजता झोप उशिरा झोपल्यामुळे मग मी पुन्हा झोपून घेतले सकाळी त्याच्यानंतर काहीतरी मला वाटत मी उठून कॉफी वगैरेच पिली होती त्यावेळेला माझ दार खटखल आणि दारात काही सिव्हिल मध्ये पोलीस होते आणि त्यांनी सांगितले की ताई दरवाजा वगैरे उघडू नका तुम्ही आणि आम्ही आहोत तिथे आता मला तर कोणकोणी म्हणजे सकाळीच मला त्या दादानी त्या मुली माझी जी समर्थक मैत्रिणी आहे तिच्या मिस्ट्राने मला सांगितलेच होते त्यामुळं मी म्हणजे समजून घेतलं काय असेल ओके सर काहीच हरकत नाही आपले कालचे गणपती उठलेले आज आज माझ्या पाठीमागचं बॅकग्राऊंड तुम्हाला वेगळं दिसेल असेल खर तर कारण गणपती मुळे थोडस सो घरातला सोफा वगैरे जागा चेंज केली ना आहे मी घरातच बघ लक्षात आलं असं मी माझ्या घरातच आहे नाहीतर पाठीमागचं बॅकग्राऊंड चेंज झालं म्हणून अ काहीतरी वेगळंच आणखी की, की? कुठेतरी दुसरीकडेच गेलेली आहे का असं वाटे म्हणून मी तर आखुल की मी माझ्या घरातच आहे तर म्हणलं ठीक आहे सर काहीच हरकत नाही आणि नंतर मी माझं काम करायला लागले काही मखर वगैरे उतरवणं घरातला त्या गणपती बसलेले होते आ, ते सगळंच होत तसंच त्याच्यानंतर मी नाही काय टेन्शन घेतलं पद्धतीमध्ये मग मी माझं घरातलं काम वगैरे उरकत होते माझे समर्थक मला वेळोवेळी फोन करून सांगत होते की ताई आम्ही आहोत काय जर वाटलं तर सांगा आणि मी सगळ्यांना सांगत होते हो हो कोणी काळजी करू नका सगळे माझे विचारपूस करत होते खरं मला खूप छान वाटलं की चला हरकत नाही अगदी चिमुड भर का होईना पण माझं काहीतरी कार्य आहे आणि खरच काळजी आहे लोकांना माझी वगैरे सगळं काही पडलेलं होतं ते आवरत होते त्याच्यामुळे काय लाईव्ह यायला झालं नाही आता सगळं आवरलं फेक झाले म्हटलं चला आता थोडस कारण खूप साऱ्या लोकांच्या कमेंट खूप साऱ्या लोकांचे मेसेज खूप साऱ्या लोकांचे फोन चला माझ्या समर्थकांसाठी माझ्या खरंच चाहत्यांसाठी लाईव्ह लाईवून सांगते अरे बाबांनो या देशाला संविधान लागू आहे लक्षात घ्या या देशाला संविधान लागू आहे का। ला ला। बर का आणि त्यामुळं आपल्याला अजिबात घाबरण्याची गरज नाही हा अजिबात घाबरण्याची गरज नाही आपल्याला बर का हुकुमशाही नाही राहिला विषय ना तर मला कमेंटमध्ये जी लोक घाण बोलत असताना त्यांना मी शिवाय देत असते देते मी शिव्या देणार मी मी त्या लोकांना शिवाय देते जी लोक कमेंटमध्ये मा माझी लाईव्ह चालू असताना मला खाली घाण शिवाय देतात मग त्यांना शिवाय देतील पोलीस स्टेशनला कारण मला काही बोलवलेलं नाहीये बोलवतील त्यांचा काय अर्ज वगैरे स्वीकारला असं कळले बोलवतील पोलीस त्यांची प्रक्रिया करतील बिलकुलच आणि त्यामध्ये मी त्यांना कुठं गुन्हेगार वाटली तर माझ्यावर गुन्हे दाखल करतील मी कोण कोणाची आमदार खासदारांची नाही बाबा किंवा माझ्या डोक्यावर कुठल्या बड्या नेत्याचा हात पण नाही परंतु आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की खरंच जर आज संविधान आपल्या देशाला नसतं लक्षात घ्या तर ही लोक माझ्या घरात घुसली असती तर केला असता असतंय जर संविधान लागून असतं तर बरं का या देशाला लक्षात घ्या संविधान किती महत्वाचं आहे संविधान हे गोरगरिबांसाठी किती म्हणजे सुरक्षेच आहे जी लोक म्हणतायत ना की संविधानाने आपलं काही भलं केलं नाही रे संविधान सगळ्यांसाठी आहे सगळ्यांच्या भल्यासाठी आहे आज जर संविधान असतं ना तर मला घरातून उचलून नेली असती या लोकांनी आज ते माझ्या घरापर्यंत येऊ शकले नाही त्याचं कारण कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहे आणि त्यामुळंच यांची हिंमत झाली नाहीये माझ्या घरापर्यंत यायची लक्षात घ्या हा थोडीशी माझी इज्जत गेली बाबा इथे किमान पाचशे हजार तरी लोक हवे होते ना वीस पंचवीसच लोक होते मला बरं नाही वाटलं ते ऐकून हजार पाचशे लोक असते तर बरं वाटलं असतं बरं ते कोण होते वीस पंचवीस लोक सगळे संभाजी ब्रिगेडचे आई म्हणजे ब्रिगेडांच्या बुडाला किती मुळव्यात उठलाय त्यांचा वानखेडे नावाचा कळलं म्हणजे माझं हिंदुत्वाचं काम जे आहे ना ते योग्य पद्धतीने चालू आहे यांनी जरांगेच्या नावाच्या बॅनर खाली मराठ्यांच्या बॅनर खाली यांचं जे हिंदू विरोधी संघटना आहेत ह्या एकत्र एक झालेल्या आहेत जरांगेच्या बॅनर खाली हिंदुत्व विरोधी जेवढ्याही संघटना आहेत तेवढ्या एकत्रित एक आलेल्या आहेत तो त्रिशूल काय बोंबलतो ना दररोज दररोज ह्या संघाच्या लोकांनी ह्या आर एस एसच्या लोकांनी ह्या हिंदुत्ववादी लोकांनी मदत केली नाही आम्हाला या संघड्यांच्या नादी लागू नका त्याच कळतंय म्हणजे तुम्हाला काय निष्पन्न करायचं होतं या आंदोलनाच्या माध्यमातून या उपोषणाच्या माध्यमातून तर हे लक्षात आलेलं आहे समाजाच्या आणि का बरं मीच एवढी तुमच्या डोळ्यात खुपते खूप लोक तुमचा विरोध करतायत मीच नाही करत पण मीच का तर मी समाज जागृत करतेस परंतु त्याचबरोबर मी हिंदुत्वाची जी कास धरलेली आहे ना आणि मी हिंदुत्वाच्या तुम्ही लोक कसे विरोधात आहेत हे जे मी समजावून सांगते ना सर्वसामान्य लोकांना ते त्यांना पटतंय आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की हिचं तोंड दाबणं फार गरजेचं आहे कुणाला वाटलं ब्रिगेड यांना तर ते वीस पंचवीस ब्रिगेड येतना आली होती पोलीस स्टेशनला बाकी कोणी सगळे ब्रिगेड होते वीस पंचवीस जण होते ते ब्रिगेड होते आणि जो कालपासून आकांत तांडव करत होता ना तो पण उशीराच आला होता म्हणे तर अशा पद्धतीत मध्ये एकंदरीत आजचं जे काय आहे ते कीर्तन झालेलं आहे पण मी खरंच सगळ्यांना पुन्हा एकदा सांग की संविधान आपल्या देशाला किती महत्वाचं आहे हे आजच्या किंवा वारंवार घडत असलेल्या घटना तुमच्या लक्षात आलं असेल त्याच्यामुळं संविधान वाचवायची जबाबदारी ही आपली आहे जबाबदारी ही आपली आहे नाही नाही संविधान वाचवणं हे खरच खूप गरजेचं आहे खूप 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 गरजेचं आहे हे लक्षात ठेवा <laughs> चालेल ना स्वराज जगदाळे अगं तुझं सुद्धा स्वागत आहे ये बाई तू पण काय तुमच्या लोकांना मला घर हे संविधानाने भरलेलं आहे हा माझ्या घरामध्ये संविधान आहे त्याच्यामुळे मी त्या गोष्टींना घाबरणार नाही ना तुम्ही तुम्ही लोकांनी काळजी करू नका तुम्हाला काळजी नसा अगदीच काळजी नसा तर अशा पद्धतीमध्ये एकंदरीत त्याचा चिनपाटांनी गोंधळ घातला होता येऊन चिनपाट ज्यांना कुत्र ओळखत नाही गल्लीत मध्ये हा जायला येत होतं ब्रिगेडी लोक सोडत होते मराठा विरोधी नाही रे मी तुमच्या सारख्या धर्मविरोधी लोकांच्या विरोधात मध्ये बंड पुकारलेला आहे आणि तुमच्या बुडाला किती आग लागली ना वानखेडे नावाची ते आज तुम्ही ब्रिगेड यांनी दाखवून दिला पण किमान तुमचे ब्रिगेड वीस पंचवीसच आहेत का रे सगळे तरी जमा व्हायचे होते ना सगळे जरी जमा व्हायचे होते वीस पंचवीस जण जमा झालेत आहे रे तुम्ही लोक काहीतरी आहे तुमचं बघा मला मराठीत सांगा ना सावित्रीबाईंना हे किती त्रास झाला हा नावाला त्यांच्या नादी लागू नका मूर्ख आहेत ते तुमची काम चालू अगदी बरोबर माझे काम हे कधीच बंद असणार ताई मी पण मराठी आहे पण तुमच्या मताला सहमत येस धन्यवाद धन्यवाद तर अशा पद्धतीमध्ये आजचा गोंधळ झालेला आहे बाकी युट्यूबवर काही नाच्या आता नाचत असतील त्यांना कंटेंट भेटलं ना कंटेंट जे बुक केली युट्यूबवर नसते अशी माझं काम जे चालू आहे ना ते तसच चालू राहणार त्यात मध्ये अजिबात बदल होणार नाही संविधानाला धरून करते मी आणि तुम्हाला घोडे लावत राहणार चुकीच्या लोकांना लावत राहणार तुमच्या चुकीच्या लोकांना घोडे मी एवढं लक्षात ठेवा मला चुकीचं बोललं ना तुम्हाला त्याच पद्धतीत मध्ये दहा पट उत्तर मी देणार द्� जशाच तशी आहे मी जसा समोरचा वागतो ना तशीच मी वागत असते कुणाच्या बापाला पण घाबरत नसते सुटा अजिबात नाही संविधान लागू आहे या देशाला आणि तर हुकूमशाही चालणार नाही बर का अजिबात नाही बसा आपलं घरी बाकी काही करू शकत नाही तुम्ही सुटा